नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये मित्रांनो आज एक नवीन भरतीबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. टेक्निकल अँड इकॉनॉमिक सर्व्हिस लिमिटेडमध्ये विविध पदांसाठी भरती होत आहे. यासाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला कोणतीही फॉर्म फीची गरज नाही आहे मित्रांनो, कोणत्याही फॉर्म फी त्याने आकारलेली नाही. त्यामुळे नक्कीच तुमच्याकडे जर क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या पदांसाठी प्रयत्न करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला, जॉबच्या सर्व नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. त्याचबरोबर मित्रांनो महाभरती 2019 जर तुम्ही सराव करत असाल, सरावपूर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला हव्या असतील त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. जॉब स्टेशन या चॅनलमार्फत आपण त्याची पूर्ण तयारी करून घेत आहोत. नक्कीच त्या चॅनलला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळत आहे मित्रांनो. तुम्ही अजूनही त्या चॅनलला व्हिजिट केलेलं नसेल तर नक्की व्हिजिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तलाठी भरतीनंतर लवकरच आपण इंग्लिशसाठी सर्व पदांसाठी ज्या होणाऱ्या भरतीची महाभरतीमध्ये होत आहेत, शिपाई भरती असेल किंवा जिल्हा परिषदेची भरती असेल त्याची तयारी करून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, ही जी भरती होत आहे यामध्ये टोटल 40 जागा आहेत मित्रांनो. 40 जागांसाठी भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये पदाचे नाव आणि तपशील कशा प्रकारे आहे बघा, कोणकोणती पदे आहेत आणि पदाचे तपशील कशा प्रकारे आहे. पदवीधर इंजिनियर ट्रेनी सिव्हिल इंजिनिअरिंगच्या टोटल 24 जागांसाठी भरती होत आहे. पदवीधर इंजिनियर ट्रेनी मेकॅनिकलच्या टोटल 8 जागा आहेत मित्रांनो. त्यानंतर सेम इलेक्ट्रिकलच्या 2 जागांसाठी भरती होत आहे आणि पदवीधर इंजिनियर ट्रेनी सिग्नल अँड टेलिकम्युनिकेशनच्या टोटल 6 जागा आहेत. त्याच्या टोटल मित्रांनो 40 जागांसाठी ही भरती जाहिरात आहे जी प्रसिद्ध झालेली आहे. नंबर ऑफ वॅकन्सीज ठीक आहे मित्रांनो, जास्त नाही आहे. त्यानंतर बघा शैक्षणिक पात्रता काय पाहिजे तुम्हाला यासाठी अप्लाय करण्यासाठी 60 गुणांचं BE BTech BSc पाहिजे किंवा इंजिनिअरिंगमध्ये असेल तरी चालेल. त्याचबरोबर SC ST OBC असाल, PWD असेल तर तुम्हाला 50 गुणांचं डिग्री ही असणे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरं क्रायटेरिया बघा महत्त्वाचा, गेट 2018 आणि 2019 मध्ये तुमचा व्हॅलिड गेट स्कोर पाहिजे तरच तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा वयाची अट 1 मार्च 2019 रोजी तिने कन्सिडर केलेली आहे. या डेटनुसार बघा 21 ते 30 वर्ष आहे. ही ओपनसाठी आहे मित्रांनो, UR साठी अनरिझर्व कॅटेगरीसाठी. SC ST साठी 5 वर्ष सूट त्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर OBC साठी 3 वर्ष सूट त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर बघा मित्रांनो rail India technical and economic service limited अर्थात रिट्समध्ये ही भरती होत आहे. त्यामध्ये नोकरी ठिकाण असणार आहे ते संपूर्ण भारतभर असणार आहे तुमचं, जर तुम्हाला यासाठी जॉब मिळाला तर. त्यामध्ये बघा फी बघा यासाठी अप्लाय करण्यासाठी फॉर्म फी कोणतीही नाही आहे, त्यामुळे ॲटलीस्ट तुमच्याकडे जरी क्वालिफिकेशन असेल तरी तुम्ही यासाठी अप्लाय करून ठेवू शकता. याची लिंक मित्रांनो ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी 16 एप्रिल 2019 आहे, यापर्यंत तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे आणि अप्लाय करण्यासाठी तुम्हाला जायचं आहे http://recruit.rites.com या वेबसाईटवर. ही वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देत आहे मित्रांनो, नक्कीच तुम्ही या ठिकाणी जाऊन यासाठी अप्लाय करू शकता. याबद्दल काय डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारा. त्याचबरोबर सबस्क्राईब करा मित्रांनो आमच्या चॅनलला. धन्यवाद.